नमस्कार, मी शीला पाटील, शिदोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे शेंगोळा लाडू. शेंगोळा लाडूची चव अफलातून असते. एकदा तुम्ही या लाडूची चव चाखलात तर नेहमी या पद्धतीनं करून खाल. शिदोरीमध्ये मी अशा साध्या सोप्या घरच्या घरी करता येणाऱ्या पण पौष्टिक अशा अनेक रेसिपी देत आहे. त्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून तुम्ही शिदोरी या चॅनेलला सबस्क्राईब केलेला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर आज आपण पाहू शेंगोळा लाडू. शेंगोळा लाडू करण्यासाठी मी इथं बेसन घेतलेलं आहे. बेसन घरी थोडंसं जाडसर दळलेलं असेल तर अधिक उत्तम, नसेल तर विकतचं बेसन तुम्ही वापरू शकता. मी इथं ह्या वाटीनी गच्च भरून दोन वाटी बेसन घेतलेलं आहे आणि वजनाने मोजल्यास हे दोनशे ग्रॅम आहे. दोनशे ग्रॅम बेसनासाठी मी इथं अडीचशे ग्रॅम साखर घेतलेला आहे आणि वाटीनी मोजल्यास दीड वाटी साखर आहे. तुपाचं प्रमाण पाकानुसार कमी जास्त होऊ शकतं. कमीत कमी दोनशे ग्रॅमसाठी शंभर ग्रॅम तरी तूप लागतंच, त्यापेक्षा पण जास्त लागू शकतं, पण त्यापेक्षा कमी नाही लागत. इथं शंभर ते सव्वाशे ग्रॅम तूप लागेल आणि दूध मळण्यासाठी दूध लागेल आणि वेलची पावडर. एवढ्या साहित्यामध्ये शेंगोळ्याचे लाडू करायचा आहे. चला कसं करायचं ते पाहू. कणिक मळण्यासाठी एका टोपलीमध्ये बेसन घ्यायचं, त्यामध्ये या टेबलस्पूननी दोन टेबलस्पून तूप घालायचं. दोन वाटीसाठी दोन टेबलस्पून आणि चोळून तूप सगळ्या पिठाला लावून घ्यायचं, म्हणजे लाडू एकदम छान तयार होतात. आता त्यामध्ये गरज लागेल तसं अगदी थोडं थोडंसं दूध घालून हाताने मळून घ्यायचं. जास्त दूध लागत नाही, अगदी थोडंसंच लागतं, त्यामुळे थोडं थोडंसंच घालायचं. थोडंसं दूध घालून मळल्यानंतर हा असा घट्ट गोळा तयार झालाय. हा गोळा मळून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं हे मुरू द्यायचं. दोन वाटी पीठ मळण्यासाठी आपल्याला अर्धा वाटी दूध लागलेलं आहे. वीस मिनिटं झाले, कणिक छान मुरलं गेलंय. आता हे छानसं हाताने परत एकदा मळून घ्यायचं आणि आता ह्याचे शेंगोळे करून घेऊया. तयार कणकेतलं थोडंसं कणिक काढून घ्यायचं, थोडंसं तुपाचा हात लावून जे शेंगोळा वळून घ्यायचं. शेंगोळा शक्यतो बारीक वळायचा, म्हणजे काय होतं आपल्याला त्याचं तयार पीठ तुपात परत भाजून घ्यावं लागत नाही. हे असं बारीक असेल तर ह्याचे तुकडे करून घ्यायचे, या पद्धतीचे असे तुकडे करून घ्यायचे आणि हे मग नंतर आपण तळून घेऊ शकतो.
असा मोठा शेंगोळा करून पण आपण ह्याचे तुकडे करून तळू शकतो, पण याचं पीठ आतमध्ये कच्चं राहतं, त्यामुळे ते पीठ परत तयार झालेलं तुपात भाजून घ्यावं लागतं. आणि जर हे असं बारीक असेल तर याचं तयार पीठ आपल्याला तुपात परत भाजावं लागत नाही, डायरेक्ट आपण पाकात घालू शकतो. जास्त प्रमाणात असेल तर काही जण हे शेंगोळे न पाडता शेवच्या पात्रामध्ये घालून शेव पाडतात, नंतर त्याचे असे बारीक तुकडे करून घेतात. शेंगोळा तळण्यासाठी तयार आहे. आता आपण हे तुपात तळून घ्यायचं. आता एका जाडबुडाच्या कढईमध्ये हे शिल्लक राहिलेलं तूप घालायचं आणि तूप गरम होऊ द्यायचं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे शेंगोळे घालायचे. मध्यम ते लो गॅसवरती हे सलग घालून तळल्यानंतर हे दोन ते तीन मिनिटात छान तळले जातात. आतपर्यंत हे शेंगोळे तळल्यामुळं ह्याचं जे तयार झालेलं पीठ परत आपल्याला तुपात भाजावं लागत नाही, आपण डायरेक्ट मग ते पाकात घालू शकतो. हे या पद्धतीचं गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर हे काढून घ्यायचं आणि काढल्यानंतर परत त्याचा रंग थोडासा डार्क होतो, त्यामुळे ह्या स्टेजला हे काढून घ्यायचं. आपले शेंगोळे तळून तयार आहे. हे या प्रकारचंच तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत पूर्ण तळलं जातात आणि आपल्याला परत ते भाजून घ्यावं लागत नाही. आणि हे तूप एवढं शिल्लक आहे, ह्या तुपाचा आपण पाकात वापर करायचा आहे. शेंगोळे पूर्ण थंड झालेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पावडर करून घ्यायचं. मिक्सरचा जास्त आवाज व्हायला नको असेल तर खलबत्त्यामध्ये घालून पण आधी कुटून घेऊ शकतो. शेंगोळ्याची पावडर मिक्सरला करून घेतलेली आहे. आता हे एका चाळणीमध्ये घालून चाळून घ्यायचं, म्हणजे मोठं काय असेल ते वरती राहील आणि एकदम बारीक पावडर आपल्याला मिळू शकेल. मिक्सरला लावून चाळून घेतल्यानंतर हे या पद्धतीचं पीठ तयार झालेलं आहे. खूप बारीकही नाही आणि जाडही नाही. आता हे आपण पाकात घालायचं आहे. हा चुरा वाटीने मोजल्यास दोन गच्च वाटी भरून चुरा तयार झालेला आहे. आपल्याला एखादा पीठ मोजलेलं नसेल तर आपण हा चुरा मोजून सुद्धा साखर घेऊ शकतो. साहित्याचं प्रमाण मी किलोमध्ये आणि वाटीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला साखर दीड वाटी साखर घेतलेला आहे. हे दोन वाटी चुरा आहे आणि यासाठी दीड वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर दोन सपाट वाटी साखर घेऊ शकता. एका कढईमध्ये साखर घालून घ्यायचं. हे दीड वाटी साखर आहे, त्यासाठी पाऊण वाटी पाणी घालायचं आणि याचं एक तारी पाक करण्यासाठी गॅसवर ठेवून द्यायचं. साखर आता विरघळला गेलाय. ह्या स्टेजला गॅस बारीक करायचा, म्हणजे पाक आपला अजिबात चुकत नाही. आणि आधीमध्ये चेक करायचं पाक तयार झाला की नाही हे पाहण्यासाठी असं कालत्यावर घ्यायचं आणि असे हे बघा अजून झालेलं नाहीये, अजून फास्ट पडलं जातं. आता परत चेक करून बघूया.
हे बघा, परत वरती खेचलं चाललंय, म्हणजे आपला आता पाक तयार होऊ लागलाय. दुसरी पद्धत म्हणजे हा तयार झालेला पाक आपण बोटावर घ्यायचा आणि हे बघा, एक तारी पाक तयार झाला का, एक तारी झाला म्हणजे आपला पाक तयार आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा, त्यामध्ये वेलदोडे घालायचं आणि आपलं तळून घेतलेलं तूप शिल्लक जे होतं ते तूप घालायचं. हे एवढंसं ती तूप शिल्लक होतं ते तूप मेल्ट करून घातलेलं आहे. एवढंसं प्रमाण बरोबर आहे. आणि जर आपल्याला मऊ लाडू हवं असतील तर आपण नंतर आणि पाकात नंतर वाढवू शकतो. हे आता पाकात हे एवढं मिक्स करायचं, सगळं एकत्र करायचं आणि हे जे आपण शेंगोळीचं पीठ तयार करून घेतले ते घालायचं. सलग हलवायचं, गाठी अजिबात राहू द्यायचं नाही. सगळं मिश्रण एकत्र करायचं. हळूहळू मुरल्यानंतर हे लाडू अधिक चांगले होतात. दहा ते पंधरा मिनिटानंतर झाकण काढायचं. हे बघा, मिश्रण हळूहळू आता घट्ट होऊ लागलंय. ह्या स्टेजला त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं, म्हणजे लाडू एकदम छान तयार होतात. परत मिश्रण एकत्र करायचं आणि परत झाकण लावून ठेवायचं. सारखं खालीवर केल्यामुळं साखर सगळीकडे छान मुरलं जातं आणि लाडू एकदम छान तयार होतात. दोन तीन वेळा खालीवर हलवल्यानंतर हे बघा, आता एक तास झालाय. आता हे मिश्रण आता पूर्वीपेक्षा घट्ट झालंय, पण अजून लाडू वळण्यासारखी झालेलं नाहीये, त्यामुळे अजून थोड्या वेळासाठी हे ठेवून द्यायचं. एक तासभर हे मिश्रण ठेवल्यानंतर बघा, हे मिश्रण पूर्ण मोकळं झालंय. आता लाडू वळण्यासाठी हे एका परातीमध्ये काढून घ्यायचं. हाताने रगडून हे घोटून घ्यायचं. हाताने घोटून गाठी फोडून घेतल्यानंतर हे बघा, पीठ छान तयार झालंय. आता याचे आपण लाडू वळू शकतो. एकदम छान पीठ तयार आहे. आपल्याला हव्या त्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, मस्त लाडू तयार झाला. पद्धतीनं बाकीचे लाडू वळून घ्यायचे. आपले लाडू वळून तयार आहेत, एकदम चवीला छान लागतात. दोन वाटी पिठामध्ये सर्वसाधारणपणे अठरा ते वीस लाडू तयार होतात. तुम्हाला लाडू फोडून दाखवते.
हे बघा किती छान लाडू तयार झालाय. शेंगोळे लाडू करायला तसे सोपे आहेत, फक्त त्याचा पाक जमणं महत्त्वाचं आहे. पाक सुद्धा चुकला तरी काळजी करायचं काही कारण नाही. समजा पाक आपला पुढं गेला म्हणजे मिश्रण घट्ट झालं तर ते सगळं मिश्रण एकसारखं करायचं आणि त्यावरती गरम कडक दुधाचा हबका मारायचा आणि एकत्र करून ठेवून द्यायचा आणि नंतर मग आपण त्याचे लाडू वळू शकतो. किंवा सर्व मिश्रण पसरून एकसारखं करून घ्यायचं आणि एका भांड दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं. एक पाववाटी, जर अर्धा किलो पीठ असेल तर पाववाटी पाणी घ्यायचं, त्यामध्ये चार चमचे साखर घालायचं, पाण्याला सळसळीत उकळी आणायचं आणि ते उकळलेलं पाणी त्या मिश्रणावरती घालून सगळं मिश्रण परत एकसारखं करायचं आणि परत दाबून झाकण लावून ठेवून द्यायचं. थोड्या वेळाने ते मिश्रण व्यवस्थित होतं आणि मग परत आपण हाताने घोटून परत लाडू वळू शकतो. समजा ते मिश्रण पातळ झालं, ते घट्टच होत नसेल तर ते मिश्रणाचं पातेलं किंवा भांडं असेल ते परत गॅसवर मंद आचेवर ठेवायचं. सर्व मिश्रण एकसारखं करायचं. थोड्या वेळाने ते आवळून येईल आणि मग नंतर ते परत गॅसवरून खाली उतरून थंड करून आपण लाडू वळू शकतो. किंवा कुकर भांडे तळाशी पाणी घालायचं आणि वरच्या भांड्यामध्ये एका भांड्यामध्ये ते मिश्रण घालायचं आणि शिटी काढून दहा ते बारा मिनटं वाफ घ्यायची. किंवा स्टीमरमध्ये ठेवून सुद्धा दहा ते बारा मिनटाची वाफ काढली तर आपलं मिश्रण व्यवस्थित आवळून येतं आणि नंतर मग आपण त्याचे लाडू वळू शकतो. त्यामुळे मिश जरी पाक चुकला तरी काही काळजी करायचं कारण नाही, आपण हे व्यवस्थित लाडू वळू शकतो. फक्त काही गोष्टी म्हणजे पाळल्या पाहिजेत, म्हणजे शेंगोळे वळताना एकदम बारीक वळायचं आणि व्यवस्थित मंद आचेवरच तळून घ्यायचं, म्हणजेच त्याचं पीठ परत आपल्याला भाजावं लागत नाही. आणि पाक तयार झाल्यानंतर थोडंसं तूप घालायचं आणि नंतर पाक थोडंसं आवळत आल्यानंतर गरज लागली तर परत तूप घालायचं. टप्प्याटप्प्याने तूप घातल्यामुळं लाडूला हवं तितकं तूप घातलं जातं आणि लाडू एकदम छान होतात. या काही गोष्टी तुम्ही पाळला तर तुमचे सुद्धा लाडू एकदम चविष्ट बनतील आणि प्रत्येक वेळा तुम्ही याच प्रकारचे लाडू करून घ्याल. करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.